चला मुलांनो, आज शिकूया चौदाखडी. क ची चौदाखडी. क, कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कु, कला दुसरा उकार कु, कवर एक मात्रा के, कवर अर्धचंद्र क्या, कवर दोन मात्रा कै, कला काना आणि एक मात्रा को, कला काना आणि वर अर्धचंद्र कॉ, कला काना आणि दोन मात्रा कौ, कवर अनुस्वार कम, कला विसर्ग काहा. आता आपण परत एकदा कच्या चौदा खडीची उजळणी करूया.
क, का, की, की, कु, कू, के, क्या, कै, को, कॉ, कौ, कम, काहा.